नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. चटपटीत लोणचे कसे करायचे व हे लोणचे 2 वर्षापर्यंत कसे टिकवायचे त्याच्या टिप्स व्हिडिओमध्ये दिले आहेत. या टिप्स वापरून तुम्हीही लोणचे केले तर खात्रीने तुमचेही लोणचे छानच होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. साधारणतः पहिला पाऊस पडून गेल्यावर लोणचे करावे. लोणच्यासाठी हिरव्या जाडसालीच्या कैऱ्या निवडून घ्याव्यात. मे महिन्याच्या शेवटी व जूनच्या पहिल्या आठवड्यापासून लोणच्याच्या कैऱ्या मार्केटमध्ये यायला सुरुवात होते. जिथे कैऱ्या मिळतात तेथेच धुवून फोडून मिळतात. कैऱ्या फोडल्यावर त्यातील कोयीचा भाग काढून टाकावा. डाग असलेला भागही काढून टाकावा. कैरीच्या फोडींना पाणी न वापर करता एका कोरड्या नॅपकिनने पुसून घ्याव्यात आणि मग फोडी करून घ्याव्यात. मी येथे अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा किलोमध्ये 2 कैऱ्या बसलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या आकारामध्ये मी कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. या फोडी शक्यतो एका स्टीलच्या मोठ्या पातेल्यात ठेवाव्यात. स्टीलच्या पातेल्यात लोणचे खराब होत नाही व मोठ्या पातेल्यात चांगल्या हलवता येतात. यामध्ये 2 चमचे मीठ घातले आणि 1 चमचा हळद घातली. सर्व फोडींना हळद आणि मीठ लागले आहे याची खात्री करून घ्यायची आहे. म्हणजे हे चांगलं पातेल्यामध्ये हलवून घ्यायचे आहे. यावर झाकण ठेवून 24 तास तसेच ठेवून द्यायचे आहे. या दरम्यान सकाळी आणि संध्याकाळी फोडी हलवून घेणार आहे. 24 तास झालेले आहेत. या फोडी खाली बसलेल्या दिसतात. 24 तासानंतर या फोडींना हळद आणि मिठाचे पाणी सुटलेले आहे. आता हे पाणी काढून टाकणार आहे. हे पाणी काढले नाही तर लोणच्याला पुढे बुरशी चढते, म्हणून हे पाणी काढून टाकावे लागणार आहे. चाळणीवर या फोडी टाकल्या आहेत. यातील पाणी निथळू द्यायचे आहे. अर्धा तास या फोडी चाळणीमध्ये तसेच ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता फोडींना हळदीचे व मिठाचे पाणी सुटले आहे. हे पाणी आता फेकून देणार आहे. अर्ध्या तासानंतर या फोडी एका स्वच्छ कपड्यावर अंथरून ठेवायच्या आहेत. या फोडींच्या आत असलेले पाणी सुद्धा काढून टाकायचे आहे. यासाठी अर्धा तास फॅन सुरू करून ठेवणार आहे. कैरीच्या फोडी फॅन खाली ड्राय व्हायला ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत कैरीच्या लोणच्याचा मसाला काढूया. पाव चमचा मेथ्या, 1 वाटी साखर, 1 वाटी तेल, 3 चमचे केपरचा लोणचे मसाला, 3 चमचे मोहरीची डाळ, 1 चमचा हिंग आणि छोटी अर्धी वाटी मीठ घेतले आहे. हे मसाले आता तेलात तळून घ्यायचे आहेत. यासाठी गॅसवर कढई गरम करून घेतली. 1 वाटी तेल टाकले. यामध्ये प्रथम 1 चमचा मोहरी टाकली, मेथी दाणे टाकले. हे मेथीचे दाणे गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहे.
मसाले करपू नयेत म्हणून मी आता गॅस मंद ठेवला आहे. मोहरीची डाळ घातली, 1 चमचा हिंग घातला, लोणच्याचा मसाला घातला, मीठ घातले. हे मीठ चांगले परतू द्यायचे आहे. कधी कधी मिठामध्ये सुद्धा ओलसरपणा असतो, पण लोणच्याला ओलसरपणा चालत नसल्यामुळे या फोडणीमध्ये मीठ चांगले परतून घेणार आहे. हे मसाले आता थंड होऊ द्यायचे आहेत. अर्धा तास मी आता हे थंड व्हायला ठेवणार आहे. येथे एक गोष्ट मला सांगायची आहे, मसाले परतताना हळद घातली नाही. याचे कारण सुरुवातीलाच फोडींना हळद मीठ लावल्याने तो कलर कैऱ्यांमध्ये उतरला आहे. तुम्ही पाहू शकता कैरीच्या फोडी ड्राय झाल्या आहेत आणि मसालाही थंड झाला आहे. आता हा मसाला कैऱ्यांमध्ये मिक्स करून घेऊया. सर्वात शेवटी साखर टाकली आणि परत एकदा मिक्स करून घेतली. कैरीचे गोड लोणचे तयार झाले आहे. अर्धी वाटी तेल चांगले गरम करून घेतले आणि त्यात पाव चमचा मोहरी घातली. हे तेल चांगले थंड होऊ दिले आणि त्यानंतर लोणच्यामध्ये घातले. या पद्धतीने तुम्ही लोणचे केले तर नक्की 2 वर्षापेक्षाही जास्त टिकेल. तुम्हाला माझी गोड लोणच्याची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंट करून मला कळवा. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. Thank you.